नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमार्फत तुम्हाला एक छान आणि सुंदर असा उपाय सांगणार आहे. तो म्हणजे असा की जर तुम्ही फार चिंतेत असता, तुम्हाला रात्रीची झोप लागत नाही आहे, मन बेचैन होतं आहे, असह्य होतं आहे, तर त्यावेळेला तुम्हाला असा कोणता उपाय केला पाहिजे जो अगदी घरी सहजपणे तुम्ही करू शकाल. चला तर या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया काय आहे हा उपाय. मित्रांनो, तुम्हाला करायचं आहे काय, रात्री झोपण्या अगोदर तुम्हाला तुमच्या उशीखाली 2 लवंग आणि 2 कापूरचे गोळे हे तुम्हाला ठेवायचे आहेत. हे उशीखाली ठेवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या सर्व चिंता, माझ्या सर्व स्ट्रेस ह्या कापूर आणि लवंगमध्ये शोषून घेतल्या जात आहेत. बस आता तुम्ही झोपून जा. सुरुवातीला 2 ते 3 दिवस तुम्हाला थोडीशी बेचैनी जाणवेल, कारण कुठलीही गोष्ट सराव होण्यासाठी थोडा वेळ लागतो. पण काळजी करू नका, जेव्हा तुम्ही हा उपाय सुरू कराल तुम्हाला हळूहळू शांत झोप लागायला नक्कीच मदत होईल. आता ह्या ज्या उशीखाली ठेवलेल्या ह्या ज्या 2 वस्तू आहेत त्या सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला पहिल्या पेटवून टाकायच्या आहेत. ह्या पूर्ण पेटवून टाकत असताना तुम्हाला कदाचित त्याचा थोडासा दुर्गंधी, थोडासा बॅड स्मेल येऊ शकतो. हरकत नाही, तुम्हाला कळून जाईल की ह्याच्यामधनं नकारात्मक ऊर्जा निघून जात आहे. अशाच प्रकारे हा उपाय तुम्ही सलग 7 दिवस करा आणि बघा तुमच्या लाईफमध्ये किती रिफ्रेशिंग असे काही चेंजेस तुम्हाला जाणवायला लागतील. चला तर कसली वाट बघताय, लवकरात लवकर या उपायाला सुरुवात करा आणि असेच माझ्या व्हिडिओवरती भरपूर प्रेम करा. Thank.